राज्य सरकारने दोन सप्टेंबरला एक मराठा आरक्षणासाठी जी आर काढलेला आहे. तो जी आर म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि त्या गॅजेटमध्ये त्या गॅजेटच्या अनुषंगाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलेलं आहे. परंतु त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज याचा देखील उल्लेख आहे आणि त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाला एस टीचा आरक्षण त्यावेळेला दिलेलं आहे. परंतु त्या माध्यमातून या मायबाप सरकारला माझी विनंती या माझी विनंती या समाजाच्या सकल बंजारा समाजाच्या माध्यमातून राहील, मायबाप सरकार, आम्ही जेव्हा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून एस टीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही Maharashtra त राहतो, Maharashtra त आम्हाला व्ही जे एन टी विमुक्त जातीमध्ये आहोत. कर्नाटकमध्ये बंजारा समाज एस सीमध्ये आहे, हैदराबादमध्ये एस टीमध्ये आहे आणि हा, गुजरातमध्ये ओ बी सीमध्ये आहे. तर तरी एक केंद्राचं असं धोरण आहे, one nation one caste one reservation, one caste one reservation, अशा प्रकारे एक देश एक जात आणि एक आरक्षण अशा पद्धतीचा आपण अवलंब करत आहात. तर त्या अनुषंगाने आमची सर्वांची एकच मागणी राहील की आपण ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये मरा बंजारा समाजासाठी एस टीचं आरक्षण उल्लेख केलेला आहे, तो आरक्षण आमच्यासाठी द्यावा आणि आम्हाला गेल्या पन्नास वर्षापासून आणि आम्ही जो आरक्षणापासून उपेक्षित जो बंजारा समाज आहे तो समाजाला तो न्याय मिळवून द्यावा अशी या आज बंजारा समाजाच्या वतीनं मी विनंती करतो.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology, सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.